मंडळी, कल्पना करा, एकेकाळचा UnderworldDon, नंतरचा आमदार आणि मग जन्मठेप झालेला गुन्हेगार. तब्बल सतरा वर्ष तुरुंगात राहून आता पुन्हा बाहेर. होय, आपण बोलतोय अरुण गवळीबद्दल. दगडी चाळीतला डॅडी, मुंबईच्या अंडरवर्ल्डचा एक मोठा चेहरा आणि राजकारणात पाऊल टाकलेला नेता. कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येसाठी जन्मठेप झालेला गवळी आज सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे सशर्त जामिनावर बाहेर आलाय. पण प्रश्न असा आहे, हा जामीन खरंच शेवटचा टप्पा आहे का, की अजून तुरुंगाची टांगती तलवार त्याच्यावर आहे? आज आपण हाच संपूर्ण प्रवास पाहणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, अरुण गवळी हे नाव घेतलं की पहिल्यांदा समोर येते ती दगडी चाळ. दगडी चाळ हे फक्त घरांचं गच्चीवर उभं असलेलं बांधकाम नव्हतं, तर त्या चाळीतूनच गवळीचं साम्राज्य उभं राहिलं. मुंबईतल्या गिरणगाव संस्कृतीचा तो एक भाग होता. गिरण्यांवर काम करणारे मजूर, त्यांची चाळ संस्कृती, स्थानिक राजकीय नेते या सगळ्या वातावरणातून गवळी उभा राहिला. दगडी चाळीत लोकांचं आयुष्य कठीण होतं, पण इथूनच डॅडीचा जन्म झाला. परिसरातील प्रत्येक लग्न सणाला गवळीचा हातभार आहे. शाळेच्या फीज पासून हॉस्पिटलच्या बिलापर्यंत लोक त्याच्याकडे मदतीसाठी धावत. त्यामुळे दगडी चाळ फक्त त्याचं ठिकाण नव्हतं, तर त्याच्या ओळखीचं प्रतीक बनलं. परेलमधल्या या चाळीतून त्याचं साम्राज्य उभं राहिलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जेव्हा दाऊद इब्राहिमचं मुंबईत एकछत्री वर्चस्व होतं, तेव्हा गवळीनं आपली स्वतंत्र टोळी उभी केली. दगडी चाळ ही त्याच्या शक्तीचं आणि विरोधाचं केंद्र बनली. साध्या कुटुंबातून आलेला गवळी परिसरात लोकांना मदत करायचा, रोजगार मिळवून द्यायचा, त्यांच्या छोट्या मोठ्या समस्या सोडवायचा. त्यामुळं लोक त्याला डॅडी म्हणू लागले. पण या लोकहितैषी कामांच्या मागे त्याचं गुन्हेगारी साम्राज्य पसरत होतं. खंडणी, सुपारी, बांधकाम व्यवसायावर दबाव, राजकीय संरक्षण या सगळ्यातून त्याची सत्ता वाढत गेली. गवळी आणि दाऊद यांच्यातला संघर्षही कमी रोमहर्षक नव्हता. दाऊद गल्लीबोळातील गुंड म्हणून सुरुवात करून आंतरराष्ट्रीय डॉन झाला, तर गवळी लोकल डॅडी म्हणून दगडी चाळीत टिकून राहिला. दाऊदनं मुंबईतील अनेक प्रतिस्पर्ध्यांना संपवलं, पण गवळी मात्र ठाम उभा राहिला. या संघर्षामुळे गवळीची प्रतिमा एकीकडे धाडसी डॉन अशी तयार झाली, तर दुसरीकडे त्याच्यावर गुन्हेगारी सावली कायम राहिले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात गवळीनं राजकारणात प्रवेश केला. अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष स्थापन करून त्यानं गुन्हेगारीच्या सावलीतून राजकारणात पाऊल टाकलं. दोन हजार चार मध्ये तो भायखळा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आला. म्हणजेच अंडरवर्ल्डचा डॉन आता लोकप्रतिनिधी झाला. पण राजकारणानं त्याला पूर्णपणे शुद्ध केलं नाही, कारण गुन्हेगारी इतिहास त्याच्या पाठीशी सतत उभा होता. दोन मार्च दोन हजार सात रोजी कमलाकर जामसंडेकर यांच्या घरात झालेला गोळीबार हा केवळ खून नव्हता, तर राजकीय आणि गुन्हेगारी संगनमताचं मोठं उदाहरण होता.
महापालिकेच्या निवडणुकीत गवळीच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला होता आणि ही कटुता थेट हत्येपर्यंत पोहोचली. तुटलेल्या ट्रिगरमुळे मिळालेला पुरावा आणि आरोपींच्या चौकशीतून मिळालेल्या कबुली जबाबांमुळे धागे थेट गवळीपर्यंत पोहोचले. दोन हजार बारा मध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली आणि गवळीच्या आयुष्याला तुरुंगवास हा नवा टप्पा मिळाला. दोन हजार आठ पासून गवळी तुरुंगात आहे. नागपूरच्या कारागृहात त्याचा बराच काळ गेला. तुरुंगात असतानाही त्यानं स्वतःला शिस्तबद्ध कैदी म्हणून दाखवलं. पॅरोल आणि फर्लो सहज मिळत होते, तरीही बाहेरचं त्याचं साम्राज्य हळूहळू मंदावलं. मात्र दगडी चाळीत आजही डॅडी बाहेर आला की परिसरात हवा बदलते अशी चर्चा ऐकायला मिळते. दगडी चाळीतले अनेक ज्येष्ठ नागरिक आजही जुन्या आठवणी सांगतात. डॅडीनं आमच्या लग्नाला पंखा दिला, आमच्या मुलाच्या शिक्षणाला मदत केली, हॉस्पिटलच्या बिलात हातभार लावला, अशा कथा अजूनही लोकात फिरतात. त्यामुळं परिसरातल्या काहींसाठी तो गुन्हेगार नव्हता तर देवदूत होता. पण दुसऱ्या बाजूला त्याच्या गोळीबाराच्या आवाजानं घाबरून राहिलेले शेजारी अजूनही म्हणतात, तो आला की भीतीही येते, मदतही होते. गवळीबद्दलचं हे द्वंद्व आजही दगडी चाळीत जिवंत आहे, कारण गवळी गुन्हेगार असूनही स्थानिकांसाठी तो एक लोकनेता होता. सर्वोच्च न्यायालयानं नुकताच दिलेला निर्णय या सगळ्याला नवी कलाटणी देतो. सतरा वर्ष तुरुंगवास, रखडलेलं अपील आणि वय या सर्व बाबी विचारात घेऊन त्याला सशर्त जामीन देण्यात आला. पण हा जामीन म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्य नाही. न्यायालयानं स्पष्ट सांगितलंय की शर्ती मोडल्यास जामीन रद्द होईल. दुसरीकडे राज्य सरकारचं आव्हान अजून प्रलंबित आहे आणि दोन हजार सव्वीस मधली सुनावणी हा गवळीच्या भवितव्याचा निर्णायक टप्पा ठरेल. कायद्याच्या दृष्टीनं एक मोठा प्रश्न आहे, मोक्का लागू असल्यामुळं त्याला शिक्षेत सवलत मिळेल का? दोन हजार सहाच्या शासन निर्णयानुसार पासष्ट वर्षांवरील कैद्यांना काही विशेष सवलती आहेत, पण मोक्का लागल्यामुळं गवळीला हा लाभ मिळणं कठीण आहे. म्हणजेच अजूनही तुरुंगाची टांगती तलवार त्याच्यावर लटकते. राजकारणाच्या मैदानावरही गवळीच्या परतीनं चर्चा पेटल्या आहेत. दगडी चाळीतला डॅडी पुन्हा मैदानात उतरेल का? शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, अगदी भाजप सुद्धा त्याच्या हालचालींवर बारीक नजर ठेवू नये. लोकल पातळीवर अजूनही काही लोक त्याला आमचा माणूस मानतात, तर सामान्य मुंबईकर मात्र म्हणतात गुन्हेगाराला सवलती मिळणं हे चुकीचं आहे. अशा दोन टोकांच्या भावना आजही समाजात जिवंत आहेत. तर मंडळी, अरुण गवळी तुरुंगातून बाहेर आलाय, पण पूर्णपणे मुक्त झालेला नाही. दोन हजार सव्वीस मधला अपिलाचा निकाल आणि शिक्षेतली सवलत यावर त्याचं खरं भवितव्य ठरणार आहे. एकीकडे दगडी चाळीतला डॅडी पुन्हा मोकळा श्वास घेतोय, तर दुसरीकडे तुरुंगाची सावली अजूनही त्याच्या मागे उभी आहे. आता प्रश्न असा आहे की अरुण गवळी परत एकदा राजकारणात पाऊल टाकेल का, की आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात तो केवळ न्यायालयाच्या निकालाची वाट पाहत बसणार आहे?
खरी कथा अजून बाकी आहे. लवकरच गोष्टी आपल्या समोर येतील, पण या बाबतीत तुमचं मत महत्वाचं आहे. तुमच्या मते अरुण गवळी बाहेर येणं सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या योग्य आहे का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.